ओबीसीतर्फे आज वैजापूर बंदची हाक. ओबीसी आरक्षण बचावच्या मागणीसाठी बेमुदत उपोषणास बसलेल्या राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे समर्थन करण्यासाठी आज शहरात वैजापूर बंदची हाक देण्यात आली.
व्यापारी मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, ओबीसी आरक्षण आपण सर्व या ठिकाणी म्हणतो, एकच पर्व ओबीसी सर्व. आपल्या सर्वांना विनंती करण्यात येत आहे की ओबीसी आरक्षणाला आपण पाठिंबा द्यावा, यासाठी वैजापूर शहर आणि तालुक्यातील ओबीसी पर्व की या प्रवर्गाला धक्का लागू नये म्हणून आम्ही आपल्याला आवाहन केलेलं आहे आणि त्या आव्हानाला आपण प्रतिसाद दिलेला आहात. आपले व्यवहार, आपले कापड दुकान, आपले हॉटेल, आपले किरकोळ जे व्यापारी होते त्या सर्वांनी बंद ठेवलेला आहे, कारण ही वेळ कुणावरही येऊ शकते आणि म्हणून आपण सर्व एकच सर्व ओबीसी सर्व, एकच सर्व ओबीसी. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदवी स्वराज हिंदवी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
समृद्धी बालवाटिका प्रवेश देणे सुरू आहे. मागील अकरा वर्षापासून आपल्या सेवेत. आजच्या स्पर्धेच्या युगाची सुरुवात करण्यासाठी समृद्धी बालवाटिका हाच एकमेव पर्याय. आम्ही फक्त शिक्षणच देत नाही, तर मुलांना भविष्यासाठी समृद्धसुद्धा बनवतो. आमच्या उपलब्ध सुविधा: N C E R T I C S C base, digital शिक्षण, उच्च दर्जाच्या सुविधा, सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत, मुलांच्या वयानुसार खेळणी, पिण्याच्या पाण्याची आर ओ वॉटरची सुविधा, लहान मुलांना गायन व वादनाचे पाठ. आपल्या पाल्याच्या आजच समृद्धी बालवाटिकेत प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: लक्ष्मीनगर, गंगापूर रोड, वैजापूर. फोन क्रमांक शून्य चोवीस छत्तीस एकोणतीस नव्वद चोवीस. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस सव्वीस ब्याण्णव तीस, अठ्ठ्याऐंशी तीस सत्त्याण्णव सव्वीस एकतीस. सोबत ॲबॅकस व फोनेक्सचे क्लास घेतले जातील. गाळे भाड्याने देणे आहे. वैजापूर शहरातील अत्यंत गजबजलेल्या ठिकाणातील गाळे त्वरित भाडे तत्वावर देणे आहे. आज वैजापूर शहरातील नवीन बसस्टँड, भाजी मंडई येथील परिसर झपाट्याने विकसित झालेला आहे आणि याच परिसरातील गाळे त्वरित भाडे तत्वावर देणे आहे. तुम्हाला तुमच्या यशाची सुरुवात करावायची असेल तर बँक, पतसंस्था, शैक्षणिक संकुल, ऑफिस, हॉस्पिटलसाठी श्री स्वामी समर्थ व्यापारी संकुलचे गाळे भाडे तत्वावर देणे आहे.
मोजकेच गाळे शिल्लक. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ व्यापारी संकुल, नवीन बसस्टँड समोर, नवीन भाजी मंडई शेजारी, न्यू सन्मित्र कॉलनी, वैजापूर. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सत्तर शून्य नऊ शून्य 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 सात, त्र्याण्णव एकाहत्तर सतरा सत्याहत्तर सतरा.